माझं नाव विनोद विलास जाधव, उपळावी राहणार. अं, माझी द्राक्ष बागेची लागण करून चार वर्षे झाले. हे चौथं पीक आहे आमचं. तर साधारणतः तीन वर्षे झालं आम्ही अं, द्राक्षे घडाची संख्या पण भरपूर असायची, भरपूर लागत होती, म्हणजे साधारणतः पस्तीस चाळीस असं घड असायचं. यंदा वीस कुठं पंचवीस असं घड दिसायला लागल्यावर ना म्हणजे प्लॉट धरावं का न धरावं अशा कंडिशनमध्ये असताना अं, मयूर इंगळे साहेब यांचा संपर्क झाला आमचा. संपर्क झाल्यानंतर प्लॉट दाखवला त्यांना. प्लॉट दाखवल्यावर ना साहेब मयूर साहेब म्हणले, आम्ही म्हणतो तो प्लॉट साहेबांनी की प्लॉट होईल का सक्सेस, एवढा माल म्हणजे चालतोय का? मग साहेब म्हणले की अशा असं अं, तुम्ही धरा प्लॉट, तुम्हाला वर्षा एवढं टार्गेट झालं म्हणजे चा चालतंय का नाही? म्हणलं साहेब अशा असं घडाची संख्या पंधरा वीस कुठं पंचवीस असं आहे, वर्षाला पस्तीस चाळीस घड असं आहे. तुम्हाला काय करायचं साहेब, आमच्या हे हे करा म्हणले औषधी. आम्ही साहेबांच्या सल्ल्याप्रमाणे त्यांनी जे शेड्यूल सांगेल त्या पद्धतीने आम्ही करत आलो. तर आत्ता आम्हाला म्हणजे चांगलं वर्षापरास बिन चांगलं घड दिसतात की कमी संख्येत अ, घडाची जी ठेवण आहे मोठ्या प्रमाणात, म्हणजे जी म्हणजे साईज वगैरे ही फार चांगली झालेली आहे. बेसल डोसमध्ये आम्ही आयमॅक्स, कॅचमॅक्स, व्याम गोल्ड वापरलेला आहे.
दरवर्षी परस यंदा पाऊस जास्त झाल्यामुळे आमच्या बागेत छाटणी घेतल्यानंतर अं, बागेत अं, घडाची संख्या खूप कमी होती. तर बाग का धरावी का सोडावी ह्या झा- झाल्यानंतर आम्ही मयूर मयूर साहेबांशी संपर्क साधला. त्यांनी सांगितले की आपण बाग करूया आणि दरवर्षी बराच ह्या यावर्षी जा- जास्त घडाची अं, वाढ झालेली आहे आणि दरवेळी परस माल चांगला झालेला आहे.
पहिल्यांदा प्लॉट ज्यावेळी आमच्याकडे कन्सल्टन्सीला आला त्यावेळी विनोद भाऊंची आणि आमची भेट झाली. विनोद भाऊंनी आम्हाला सांगितले की साहेब, आमच्या प्लॉटला माल सध्या तरी दिसत नाही काय. मी त्यावेळेला पहिल्यांदा छाटणी वेळेला आलो, त्यावेळी बघितलं तर पोंग्याचं एकदम पाचव्या नंबरला घड दिसत होता. तर आम्ही आमच्या कंपनीचे रिव्ह्यू तसेच आयरेस याचा स्प्रे टाकला आणि त्यानंतर मी साधारण एक तीस दिवसानंतर प्लॉटमध्ये आलो. प्लॉटमध्ये आल्यावर मला चांगल्या पद्धतीने झाडा घडाची ग्रोथ दिसून आली. तर आता तुम्ही हा प्लॉट पूर्ण सोडण्याचं नियोजन विनोद भाऊनी केले होते. तरी आता तुम्ही हा बघताय पूर्ण मालाची क्वालिटी आणि माल हा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. एवढं बोलून मी धन्यवाद.